Picasso world famous झाला तो त्याच्या guernica ह्या चित्रामुळे. नाही म्हणजे त्या चित्रातून त्याने जगाला ॲक्च्युली एक धक्काच दिला. पॅरिसमधील एका जागतिक महोत्सवात स्पॅनिश गव्हर्नमेंटनी हे चित्र प्रदर्शित केलं होतं. म्हणजे त्याला तसं त्यांनी त्या गव्हर्नमेंटनी ते कामच दिलं होतं करायला. आणि हे चित्र ॲक्च्युली एक युद्धावरचं भाष्यच आहे असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे स्पेनमध्ये नाझींनी जे विमान हल्ले केले त्यातून उद्ध्वस्त झालेल्या शहराचे चित्रण म्हणजे guernica हे आहे. आता ह्या चित्रात त्यांनी स्टाईल कुठली वापरली तर क्युबिस्ट, cubism ची स्टाईल म्हणजे घनवादी स्टाईलच वापरली आहे. आणि ह्यात काय दाखवलंय तर त्या युद्धामुळे सामान्य जनतेवर जे भीषण परिणाम झाले त्याचं ॲक्च्युली त्यांनी त्यात चित्रण केलंय. खरं तर जेव्हा त्याला हा विषय दिला गेला होता, जे जो विषय दिला गेला होता स्पॅनिश गव्हर्नमेंटकडून, तो धुडकारून त्याने त्याला हवं तेच चित्रण केलं. आणि मेन म्हणजे ते स्पॅनिश गव्हर्नमेंटनी तरीसुद्धा त्या पॅरिसमधल्या जागतिक महोत्सवात प्रसिद्धही केलं, प्रदर्शितही केलं. हे चित्र मला वाटतं अकरा फूट हो अकरा फूट उंच आणि जवळजवळ साडे पंचवीस फूट आडवं असं इतकं भव्य चित्र आहे. आणि आणि हे तैलचित्र आहे बरं का, त्यात जे काही युद्धाची चित्रण केलंय म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्या गोष्टीची नोंद केली जाते, तसं आपण म्हणू शकतो की त्या युद्धाची चित्रस्वरूपी नोंदच केली आहे यात पिकासोनी. यात आता अनेक लोकांची अनेक मतही आहेत, काही मतं विरुद्धही आहेत, पण पिकासोच्या मते त्याला ते त्या युद्धाचे भीषण परिणामच त्यात चित्रित करायचे होते. आणि त्यासाठी त्यांनी यात निळा, काळा, पांढरा असे एकदम न्यूट्रल कलर वापरले. न्यूट्रल, डल, निस्तेज रंग आपण जे म्हणतो, फार भडक नाही असे रंग वापरले, जे जे बघून आपल्याला असं थोडं सॅड वाटेल किंवा डिप्रेस्ड वाटेल असेच रंग वापरले आहेत. आणि त्या रंगांचाही वापर असा खूप नाही केलेला, थोडा थोडकाच वापर केलाय. म्हणजे असं रंगीत चित्र नाही दिसणार तुम्हाला, रंगीत आनंदी चित्र असं दिसणारच नाही. आता पिकासोचं स्वतःचं म्हणणं आहे की ह्या चित्रात जो त्यांनी बैल दाखवला आहे, एक बैल दाखवला आहे, एक घोडा दाखवला आहे, त्या त्या बैलाचं चित्रण त्याने एक प्रतिकात्मकरित्या केलंय. आता कशाचं प्रतीक, तर अंधार किंवा क्रूरतेचं प्रतीक म्हणून त्याने तो बैल दाखवलाय. आणि घोडा हा तिथल्या जनतेचं प्रतीक आहे. आणि ह्या कलेतून खरं तर मला असं वाटतं पिकासोनी आपलं स्वत्व कसं जपायचं हेच जगाला शिकवलंय. म्हणजे प्रत्येक चित्रकाराने त्याचं स्वातंत्र्य कसं वापरावं, कसं रिस्पॉन्सिबिलिटीनी पण वापरावं आणि कितपर्यंत आपण ते वापरू शकतो आणि किती ठामपणे आणि विश्वासाने ते वापरू शकतो हेच आपल्याला शिकवलंय. हे चित्र राजनैतिक आहे असं म्हटलं तरी सुद्धा चालेल असं मला वाटतं.
आता ह्यातली ह्यातले जे रंग आहेत, एस्पेशली जे मी सांगितले निळे, काळे, पांढरे रंग आहेत, ते त्याचं रंगलेपण सुद्धा जेव्हा केलंय तेव्हा ते असे ग्लेज्ड नाही आहेत, ते रंग मॅट फिनिशचे रंग आहेत आणि असे रुक्ष दिसतात, निस्तेज दिसतात. बरं, रंगही कमीच आहेत, त्यातल्या छटाही निस्तेज आहेत, त्यामुळे तो जो एक वॉरचा इफेक्ट येतो तो खूप प्रभावीपणे आपल्यापर्यंत पोचतो, प्रेक्षकांपर्यंत, रसिकांपर्यंत तो पोचतो. या चित्रात ना तुम्ही नीट बघितलं तर एक कवटी पण दिसेल आणि घोड्याच्या तोंडात सुरे दिसतात. नंतर एक किंकाळणारी स्त्री आहे अशी एक आकृती त्यात दिसते. आता पिकासोचे ना दोन खास कॅरेक्टर्स पण या चित्रात त्यांनी घातलेच आहेत, म्हणजे अनेक चित्रांमध्ये हे कॅरेक्टर्स त्यांनी वापरलेत, ते म्हणजे मिनाटॉर आणि हार्लेक्विन हे कॅरेक्टर्स सुद्धा या चित्रात त्यांनी वापरले. आता का वापरले असावे हे तोच जाणे, पण आहेत खरे. cubism मधले हे guernica जे चित्र त्याने बनवलं आहे किंवा बाकीचेही चित्र काय, पिकासोचा प्रवास काय किंवा कुठल्याही चित्रकाराचा प्रवास फॉर that matter आपल्याला जर जाणून घ्यायचा असेल तर त्याचे पूर्वीपासूनचे चित्र बघावे असं मला वाटतं. तर म्हणजे एकच चित्र बघून आपण कुठल्या चित्रकाराला ओळखू शकत नाही. आता अचानक तुम्ही जर guernica बघितलं तर कदाचित तुम्हाला cubism म्हणजे काय कळणार नाही, गेर्निकाचा अर्थ पटकन समजणार नाही, पण त्याचा जर प्रवास तुम्ही आधीपासून बघितला तर picasso तसा समजायला मग अवघड नाही असं मलाही वाटतं. आणि हे कदाचित प्रत्येक चित्रकाराच्या बाबतीतही खरं आहे. चला, सध्यापुरती एवढं बास, पुढच्या भागात नवीन चित्रकार बघूयात.